जय शिवराय मित्रांनो, आज आपल्या शाश्वत फार्म येथून विक्रीसाठी आहे एक बीटल मेल. नागरा कलरमध्ये मेल आहे मित्रांनो आणि 6 दात पूर्ण झालेले आहेत आणि 43 प्लस याची उंची आहे, 43 इंच प्लस. आपण व्हिडिओमध्ये सध्या हा मेल पाहू शकता मित्रांनो. अतिशय रुबाबदार आणि कानाची लेंथ सुद्धा अतिशय छान आहे. फेस पंच उत्तम आहे आणि उंचीलाही चांगला असा मेल आहे. ब्रिडिंगसाठी अतिशय उत्तम मेल आहे. आपल्याला जर कोणाला ब्रिडिंगसाठी हा मेल खरेदी करायचा असेल तर योग्य किमतीत हा मेल दिला जाईल. आपण आम्हाला शाश्वत फार्मला कॉन्टॅक्ट करू शकता यासाठी.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.